येथे सालाबादाप्रमाणे मंगळवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी जगद्गुरू संत तुकाराम महाराज क्रीडांगण, राजे संभाजीनगर, गंगापूर शिवार, सातपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने विराट कुस्त्यांची दंगल छत्रपती शिवाजी मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आली होती. प्रज्वलन युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री अमोलभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले व माननीय सभागृह नेते व नगरसेवक दिनकर अण्णा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विराट कुस्त्यांच्या दंगलीला सुरुवात करण्यात आली. या कुस्त्यांसाठी त्र्यंबक, साकुरी फाटा, पिंपळगाव बहुला, भगूर, गुळवंडी, वडाचीवाडी, ओझरखेड, खेरवाडी, दहेगाव, धोंडेगाव, शिवाजीनगर व परिसरातील पैलवान आले होते. तसेच 50 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत पैलवानांना देणगी देण्यात आली. OTVसाठी प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर.
त्याला फिरवा ना. आयला काय त्याला जोड भेटे ना, काय करायचं बा? फिरव.
हो बाप रे बाप, समोरून बाहेर टांग लावण्याचा प्रयत्न देवीदास टेकनरचा आणि कब्जा घेतला हो.
दिवे पैलवान हा ओझर खेडचा आहे, आपल्या नाशिक तालुक्यातला आहे. मागच्या वर्षी बघा बंटी राजपूतची त्याची कुस्ती झाली होती, लक्षात आहे तुमच्या? ती सोडवा लागली अखेरी आणि दोघांची जाम मारामारी होणार होती, मी सोडवली ती.
इकडं किल्ली तोडून बाहेर निघण्याचा प्रयत्न, कुस्ती दरम्यान बाहेर गेली.
टेकनर मध्ये घ्या, मध्ये घ्या.
नामदेव दिवे हा ओझरखेड गावचा पैलवान, नाशिक जिल्ह्याचा अतिशय तोलामोलाचा पैलवान, 74 किलो वजनी गटामधून नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करतो महाराष्ट्र केसरीसाठी. एक गरी हो बाप रे बाप, आणि आतून आकडे लावले आणि देवीदास टेकनार विजय झाला, महाराष्ट्र चॅम्पियन.
झाली झाली झाली. टेकनरला खरा जोडच नव्हता, खरी सार्थकची त्याची कुस्ती भारी होणार होती.
अण्णा शेवटची एकच कुस्ती शिल्लक आहे, सार्थक नागरे आणि जरा प्रेक्षक मंडळी नजरा रोखा. भूषण पाटील गतवर्षी महाराष्ट्र चॅम्पियन.
दीड दीड दे दोघांना, दोघांना दीड दीड.
वैभव नाव काय नाव?
नाव आहे ना तिकडे बघा, नाव आहे ना त्यांची. हे चला पुढचे कुस्तीदार संदीप तुला जोडीदार कोण आहे?
संदीप बोडके, हिरामन मुंजे. संदीप बोडके आखाड्यावरती आलेला आहे, महाराष्ट्र चॅम्पियन, नाशिक जिल्ह्याला रौप्य पदक मिळवून देणारा संदीप बोडके आणि त्याचा प्रतिस्पर्धी हिरामन मुंजे. मुंजे कुठल्या गावचा पैलवान आहे?
हिरामन कुठला? गंगा म्हाळुंगे.
गंगा म्हाळुंगे विरुद्ध पिंपळात. संदीप बोडके मूळचा पिंपळ गावचा पैलवान, सराव करतोय गुरु हनुमान आखाडा साकूर फाट्याला. नाशिक जिल्ह्याला रौप्य पदक मिळवून देणारा महाराष्ट्र चॅम्पियन संदीप बोडके.
नाही नाही, ही आता बबलू सापनरची माझ्याकडे दिली का? चार पाचवी चालू आहे. सार्थक नागरे.
स्वराज पाटील आखाड्यावरती या. नेटावटे पैलवान आखाड्यावरती या. आखाड्यावरती चार कुस्त्या चालू आहेत. जी माझ्या समोर कुस्ती चालू ती कोचरगाव विरुद्ध वाडाची वाडी आणि तिकडं संदीप बोडके आक्रमक झाला. बार बार ये दिन आए, तुम जिए हजारों साल, साल के दिन हो 50,000. आज या संदीप बोडकेचा वाढदिवस आहे.
लागलं का पाहायला?
अलीकडं इकडे एका पैलवानाला दुखापत झालेली आहे.